मित्रांनो, उर्मिलाताईंनी एकनाथदादा कंदूर यांचं काळीज राजा राजा देखील आजच्या या निमसोड येथील बडेबाबा केसरी ओपन मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकता मित्रांनो. राजा आणि माऊली ही गाडी आज आपल्याला सुंदर अशी गाडी आज पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सकाळी तुम्ही कमेंट करत होता तर गिरनारकरांचा पक्ष देखील आजच्या बडेबाबा केसरी ओपन मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
कसं नियोजन केले पक्षाचं आज?
पक्षाचा पृथ्वीदादा खुटोळ यांचा कृष्णा.
पृथ्वीदादांच्या किसनाबरोबर पाहणार आहे.
कृष्णा.
याच्या आधी पळाली का गाडी?
नाही पळाली. हो, पहिल्यांदा पळते.
पहिल्यांदाच पळते.
त्यांच्या बायला प्रभूसोबत पळेल होती.
प्रभूवर पळाला होता. हां.
हो.
आज कसं काय मग नियोजन? आता गट किती आहे काय?
गट आठवा.
आठव्या गटामध्ये पळणार आहे.
आठव्या.
ड्रायव्हर वगैरे कोण असणार आहेत?
आपला यवतचा अण्णा ड्रायव्हर.
अण्णा ड्रायव्हर असणार आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, गिरनारकरांचा पक्ष देखील दाखल झाला, बघू शकताय. मगाशी तुम्ही कमेंट करत होता, तर तो देखील आजच्या या निमसोड मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, रॉकेट घोटकरांचा सर्जा आजचं हे निमसोड मैदान दाखवण्यासाठी सज्ज झाले, बघू शकताय. सर्जा पण मित्रांनो मैदानात दाखल झाला आहे. सर्जा 25-26 निमसोड मैदानात दाखल. मित्रांनो, आज हे निमसोडकरांचं बडेबाबा केसरी ओपन मैदान पार पडते आणि या मैदानामध्ये तुम्ही बराच वेळ कमेंट करत होता, विठ्ठल ड्रायव्हर आणि अजय शेट यांच्या धावणीचा कोणता नंदी आला आहे. तर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि अजय शेट यांच्या धावणीला एक नवीन खरेदी झाली, ती म्हणजे सुंदर. तो सुंदर आज या निमसोड मैदानामध्ये पाहण्यासाठी आला आहे, बघू शकताय तुम्ही. दुसरा कोणत्याही धावणीचा नंदी आला नाही आज. नाही, आज ही नवीन खरेदी सुंदर तुम्हाला आजच्या या निमसोडच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे, बघू शकताय. नवीन खरेदी सुंदर. मित्रांनो, शिरसोडीकरांचा हिंदकेसरी रायफल पण दाखल झाला आहे बघा आजच्या या बडीबाबा केसरी निमसोड मैदानामध्ये. रायफल बघू शकताय मित्रांनो.
गेल्या वर्षी 2 नंबर केला.
मित्रांनो, बडे बाबा केसरी निमसोड ओपन मैदान, आपणा सर्वांचा आवडता वेगळ्या सवट सर्जा दाखल झाला आहे. बऱ्याच वेळी तुम्ही कमेंट वगैरे करत होता. सर्जा मैदानात दाखल झाला, बघू शकताय. शंभू शेठ, नमस्कार.
नमस्कार.
कसं नियोजन केले सर्जाचं आज?
नियोजन आज बालमासोबत आहे.
बालमा बरोबर कोळ्याला 2 नंबर केला तो. कसं नियोजन लागलं ही?
नाही काय, आपले स्वप्नील सनसेत मित्र तर आपले चांगले चांगले संबंधित पहिल्यापासून. त्यांचा काय त्यांचा कॉल आला, मग त्यानंतर बैल पण आता चांगला म्हणजे राहतोच ना कंटिन्यू, त्यामुळे मग करून टाक.
किती वेळ गटात पळणार आहे?
अरे चिठ्ठीच काय झाले आमच्या सहाची सहा चिठ्ठी लागल्यात कडनी. चिठ्ठी 2-3 पावत्या बघितल्यात वाटतं, कुठल्या गटात पळणार कन्फर्म नाही.
चालेल, ठीक आहे. शुभेच्छा मैदानासाठी. मित्रांनो, सरजा दाखल झालाय, बघू शकताय. थोड्या वेळातच तुम्हाला पळताना दिसेल.